नमस्कार. अ, शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी दोनशे बारा दोन हजार चोवीस हा गुन्हा दाखल होता. घरफोडीचा गुन्हा होता, कलम तीनशे पाच क आणि तीनशे एकतीस चार प्रमाणे. हा गुन्ह्याचा शोध, अ, गुन्ह्याच्या आरोपीचा शोध करत असताना आमचे शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोहेवा सचिन जाधव त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली की हर्षद गुलाब पवार नावाचा एकतीस वर्षाचा एक इसम, राहणार गुलाबनगर, घोटावडे फाटा, मुळशी, तो शिवाजीनगर या ठिकाणी एका बस स्टँडवर थांबला आहे आणि तो संशयित आहे त्या गुन्ह्याचा. त्याचा एक ट्रॅप लावून त्यांनी ते माहिती सिनियर पी आय सावंत साहेबाला दिली आणि सिनियर पी आय सावंत साहेबाने आणि त्याची टीमने, त्याची डी बीची टीम, त्याचे इन्चार्ज पी एस आय बडे, त्यांनी त्या आरोपीला त्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतला, त्याची अंगझडती घेतली. त्याची अंगझडती घेतली तर त्याच्याकडे त्याच्या बॅगमध्ये काही ज्वेलरी मिळाली, सोन्या आणि चांदीचे काही दागिने होते. मग त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला येऊन ज्यावेळी इंटरोगेट केला तर त्यांनी कबुली दिली की त्यांनी आतापर्यंत पन्नासपैकी जास्त घरफोडिया केलेल्या आहे पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे रुरल या परिसरामध्ये. तर सध्यापर्यंत जे ऑलरेडी त्याचे गुन्हे दाखल होते त्यामधून आता सध्या तेरा गुन्हे उघडकीस आणले आहे. यामध्ये अ, तीन गुन्हे शिवाजीनगर पोलीस स्टेशन, दोन खडक पोलीस स्टेशन, दोन विमानतळ पोलीस स्टेशन, एक चंदननगर पोलीस स्टेशन, दोन वारजे मालवाडी, अ, तीन वारजे मालवाडी अ, आणि पिंपरी चिंचवडचे एक बावधन पोलीस स्टेशन आणि आळंदी पोलीस स्टेशन. सध्यापर्यंत दोनशे छत्तीस ग्राम सोना आणि दोनशे बारा ग्राम चांदी त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे, असा जे गेलेला मुद्देमाल आहे. अजून त्याच्याकडून रिकव्हरी होण्याची शक्यता नकारता येत नाही आणि अजून काही गुन्हे वेगवेगळे पोलीस स्टेशनचे उघडकीस येऊ शकत आहे त्यामध्ये. तसेच डीबीची टीमने अ, अजून एक चांगली कामगिरी केली आहे इथे अ, की एक बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे एक अ, गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये अ, एक चेन चोरली गेली होती, रॉबरीचा प्रकरण होता. ती गुन्हासुद्धा काही दिवसाच्या आत ते टीमने उघडकीस आणला आहे. ते त्यामध्ये आमचे जे सायबरचा ज्यांना नॉलेज आहे असे दोन अंमलदार तेजस चोपडे आणि आदेश चलवादी, त्याचा खूप सहयोग आहे. Thank you.
अरे, हर्षदले आधी कधी किती वेळा अटक झाली होती?
ते ऑलरेडी त्याच्याकडे एकावन्न गुन्हे त्याचे दाखल आहे वेगवेगळे पोलीस स्टेशनमध्ये आणि भरपूर केसेसमध्ये त्यांना आधी अटक झालेली आहे. पण रिसेंटली तो काही वेळापासून अ, पाहिजे होता खूप सारे गुन्ह्यामध्ये, कारण त्याचं जे मोडस ऑपरेंडाय आहे ते असे प्रकारचे आहे, तो वेगवेगळे प्रकारचे वेशभूषा घालून फिरायचे किंवा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या समोर आला तर फोन कानाला लावून बाजूला निघून जाणे किंवा वेगवेगळे रूट चेंज करणे. तो एका ठिकाणी तिथे तो राहत आहे तिथून तीस चाळीस किलोमीटर लांब जाऊन काहीतरी घरफोडीची घटना करून ज्या रस्त्याने गेला त्या रस्ता वगळता ते दुसऱ्या रस्त्याने जायचे, असे प्रकारचा त्याचा एमओ होता.
सीसीटीव्ही सीसीटीव्ही मधून पोलिसांना
हो, आणि ते सी सी टी व्ही मध्ये येऊ नये असे प्रकारचा त्याचा विशेष तो एक एमओ वापरत होता.
शेवटचा कारागृहातून कधी सुटलेला आहे?
नोव्हेंबर तेवीस
नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये तो एका गुन्ह्यामध्ये बाहेर आलेला आहे.
त्याच्यानंतर
त्याच वेळेस लगेच का नाही होत? कारण एवढे गुन्हे आहेत तर म्हणजे बाहेर राहतो कसं?
आणि ही गुन्हे जे आता तेरा आता जे तेरा गुन्हे आहे ह्या वेगवेगळे ते तदनंतरचे गुन्हे आहे, दोन हजार तेवीस नोव्हेंबरच्या नंतरचे.
अरे बापरे, त्यानंतर तेरा गुन्हे केले त्याने.
हो
तर हे तेरा प्लस एकावन्न म्हणजे असे टोटल त्याच्या ह्याच्यामध्ये आहे.
हो
किती?
हो.
संशयितपणे फिरतो.
बस स्टँडला तो कुठेतरी दागिने वगैरे घेऊन आला असणार आहे दुसऱ्या एका ठिकाणातून
चोरीच्याच उद्देशाने
मुद्देमालाची नोंद
आणि ते मुद्देमाल विकणे घेणे ते त्याचा चालू होता.
त्यात सोनारा वगैरे सोनारा वगैरे अटक आहे
कुठे?
सराफाला.
नाही, तो गेलाच नव्हता अजून.
नाही नाही सध्या
ओनर कुठला ज्वेलर?
त्याच्या घरातून नाही आला.
सर, त्याचा बॅकग्राऊंड काय आहे? शिक्षण म्हणजे एज्युकेशन बॅकग्राऊंड वगैरे?
ती डिटेल
आठवी पास.
आठवी पास आहे तो.
सगळे दागिने बॅगेतच मिळाले?
याच्यावर एवढे गुन्हे आहेत आणि अशा व्यक्ती समाजासाठी धोकादायक आहे, तर याला पुढे जामीन मिळू नये याच्यासाठी काय आपण कोर्टाकडे, माननीय कोर्टाकडे काय मागणी करणार आहे का?
हो, मी आता माननीय कोर्टाकडे तर तसा बेलची अगेन्स्ट आमची से जाणार आहे, परंतु अजून जे प्रिव्हेंटिव्ह कारवाई आहे जसा की एम पी डी आहे तसा आम्ही प्लॅन करीत आहोत.
सगळे दागिने बॅगेतच मिळाले?
नाही, सगळे नाही, ते नंतर ते आमची टीमने जाऊन त्याच्या घरातून आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांनी ठेवले होते तिथून ते रिकव्हरी करण्यात आलेले आहे.
त्यांनी विकले नव्हते कोणाला, घरातच लपवून ठेवायचे.
आता बाकीची अजून रिकव्हरी असू शकते, समोर येईल की असू शकते की त्यांनी बाकी कुठे विकून दिले आहे, काय केलं आहे.
तर आज सकाळी हे करायचं का रात्री?
दिवसा दिवसा जास्त
दिवसा दिवसा दिवसा.
शनिवार रविवार सोडून.
हो.
तो रेकी करायची आपल्याला.
शनिवार रविवार सोडून जास्त गुन्हे करायचे.
याच्यामध्ये अजून काही लोकांचा समावेश असण्याची शक्यता आहे?
आहे ते सातुरी तर नायकच आहेत, साथीदार आहेत.
तो आहे त्याचे बरोबर अजून त्याचे सहभागी, परंतु हीच मास्टर माइंड आणि जास्त प्रमाणे गुन्हे त्याने एकट्याने
मुख्य आरोपी हाच
याची टोळी कसं आहे, कारण आपण टोळी असले मोकळं वगैरे लावतो ना, हा एकटा असल्यामुळे इतके दिवस वाटून
केले आहे. टोळी नाहीये, तो वेगवेगळे बाकीचे जे असे प्रकारचे लोक आहेत त्याचे बरोबर एक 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 दोन दोन वेगवेगळे गुन्हे आहे. परंतु
म्हणजे वापरून पुन्हा बाजूला दुसरं
हो,
इथं काहीतरी केलं पाहिजे ना. पुन्हा नाही तर जामिनावर यायचं आणि पुन्हा धंदा सुरू.
ते आता ते रेकॉर्ड त्याच्या ते तिथे राहत आहे, त्या ठिकाणचा रेकॉर्ड आम्ही मागून घेतला आहे. त्याप्रमाणे त्याची पुढची प्रतिबंधक जे नियोजन आहे ते चालू आहे.
म्हणजे काय बनावट चाबीच्या सहाय्यानं लॉक करतात.
हो, त्याच्याकडे एकोणपन्नास वेगवेगळे जे आहे ते किल्ली आम्ही मिळाले आहेत, कीज मिळाले आहे आम्हाला.
बरं, मग चाबी बनावट करून घ्यायच्या आधी ती मॅच कशी व्हायची?
हो, वेगवेगळे प्रकार त्याच्याकडे आता एकोणपन्नास प्रकारची चाबी आहे, म्हणजे ते वेगवेगळे प्रकारचे किती प्रकारचे जे ताळे असू शकते, अशा प्रकारे तो त्याची तयारी करत आहे.
ओके.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.